अरे कालच्याला गो- याच्यात गोळेगावात आहे का पुढं एक ट्रॅक्टर रोट्याला पहाटे मोडायला, मागं नांगूर आणि परत त्याच्या मागं रोटा पेरायचा लगेच उभा.
हं. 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 हा, बरोबर आहे.
अरे म्हणलं याने का शेती परडायची?
बरोबर आहे. शेती आपण म्हणतो तर वा-
ट्रॅक्टरला काय परडतं काय? शेती परडते ट्रॅक्टरनी?
ते बरोबर आहे, परवडत नाही.
हा.
आता लोकांनी तर भरपूर ट्रॅक्टर घेतले ते.
नाही, ट्रॅक्टर घेतलेत पण ती वस्तू परडती का?
हं. नाही हो.
हा.
त्याच्यामुळे तो म्हणजे छोटा.
बरं, आपल्याला खताची गोणी दोन हजाराला झाली.
हं.
हा.
हा.
नांग आता हे दहा गुंठे राणी याला किती घेतले असते? पाचशे.
पाचशे, हा.
परत अं, नांगराला पाच सहाशे.
पाच पाचशे सहाशे, हा.
आणि परत त्याच्यात रोटा आणायचा आणि परत गहू पेरायचा.
अ, नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या शेतामध्ये होतो, पण आपले कायम इथं आपले शेजारी आपले बाळू मामा असते तर, आणि त्यांनी आज या छोट्या म्हणजे पहाट्या उपटल्यात, पण त्यांचं बघा जुन्या पद्धतीने त्यांची नांगरणी चालू आहे.
छे! नाही.
बघू शकता, नांगरणी म्हणजे दोन्हीला केलेलं आहे.
अय! अरे बोट याला.
त्यांचं म्हणणं वगैरे ऐकू, ते मला आल्या आल्या म्हणले बैल पण चलत नाही, बैलांना पण सवय नाही राहिली. कारण काय आता सध्या डिजिटल युग निघलंय सगळं,
हा, ट्रॅक्टरचा काळ आहे सगळा.
सगळा ट्रॅक्टरचा काळ आहे. पण त्यांनी आता ते काय म्हणले, इकडं एवढ्याशा वावरासाठी कशाला ट्रॅक्टर बोलवायचं, कशाला काय, पण तरी पण त्यांनी ट्रॅक्टरनी पळाट्या उपटिल्यात.
छे!
पाहू शकता, अजून अं, जाळलं नाही काय नाही, पण त्यांनी नांगरणी धरली.
होय! छे!
म्हणजे आपली ही नांगरणी पहिले उसा वगैरे बगला फोडायलाच करीत होते ना, अं, म्हणजे बळीराम म्हणजे आपलं एक पहिला काय नांगरणी होती ना बैलाची, आणि ह्यो बळीराम आहे बुवा.
हा, बळीराम बळीराम. हे, बळीराम हा.
पाहू शकता चालू आहे मामाचं, हे मस्तपैकी चालू आहे.
होय.
म्हणजे सुरुवात नाही का थोडीशी बैलाला सवय नसती म्हणली, पण बैल त्यांची लय तापड येत पहिले, म्हणजे टायर वगैरे चाललेलं आहे या बैलाने. बघा मस्त मशागत करू राहिले आपली घरगुती.
तू गेला.
आता हे पाहायला मिळणार नाही म्हणजे कालांतरानं, म्हणजे हे आहेत तवर राहणार आहे, नंतर सगळं ट्रॅक्टरच नाही बाळू.
हा, मग कोणाला कळायची वड काय आहे आणि काय काय हो.
<laughs> तर आपण त्यांच्याकडून थोडंसं जाणून घेऊ, थोडंसं जुनी म्हणजे आता हे भरपूर माहीत असन, आपले व्हिडिओ भरपूर लांब जाते, पण थोडीशी जुनी शिवाळट काय भानगडे, नांगरणी, बळीराम.
वड काय भानगड आहे, बळीराम काय आहे बाबा? वय वय
आता हे बघा आपल्याला मामा सांगते, मामाची बैल लय भारी आहे. मामानं टायर पण केलेलं आहे लय भरपूर दिवस, बघू शकता मामाची बैल जोड.
वय च्या.
येऊ द्या मामा पुढं. हे बघा चालू आहे, बैल लय पकड आहे.
अय. च्या.
मामा या बैलावर टायर केलेले ना तुम्ही?
सात वर्ष.
सात वर्ष. थांबा, आता पळा उपटिले, आता काय करायचंय
हा, आता याच्यात गहू पेरायचा, याच्यात बैरा माकाचा पाळी घालायची.
बघा त्यांनी गव्हाला म्हणजे सध्या तर गव्हाचंच.
हा, मग उद्या ती पण धरायची न पेरायचा गहू बैलानीच.
हं. हे काय तुम्हाला काय ट्रॅक्टरनी कमून नाही आणलं मग काय?
ट्रॅक्टरला काय परडतं काय? शेती परडते ट्रॅक्टरनी?
ते बरोबर आहे, परवडत नाही.
हा.
आता लोकांनी तर भरपूर ट्रॅक्टर घेतले ते.
नाही, ट्रॅक्टर घेतलेत पण ती वस्तू परडती का?
हं. नाही हो.
हा.
त्याच्यामुळे तो म्हणजे छोटा.
बरं, आपल्याला खताची गोणी दोन हजाराला झाली.
हं.
हा.
हा.
नांग आता हे दहा गुंठे राणी याला किती घेतले असते? पाचशे.
पाचशे, हा.
परत अं, नांगराला पाच सहाशे.
पाच पाचशे सहाशे, हा.
आणि परत त्याच्यात रोटा आणायचा आणि परत गहू पेरायचा.
गमत कुठं जाते दहा गुंठ्याची?
म्हणजे गहू म्हणजे त्यापेक्षा गहू विकत आणलेला परवडून मग.
हा, पाचशे पाचशे जर धरलं तर एक बार पळाटे उपटायचे, अं, नांगरायचं रोटा आणायचा, झाले दोन हजार, पेरायचे अजून पाचशे, अडीच हजार झाले ना.
हं. हं. हा बरोबर, रोटा दोन हजार, अडीच हजार.
अडीच हजारात गहू किती येईल?
<laughs> बघा येईन म्हणजे आपले हे मामा आहे तिथं, यांनी भारी कॅल्क्युलेशन सांगितलंय, पण आपण खास करून म्हणजे त्यांनी ते धरलंय बळीराम, हेच ना बळीराम ना?
हा हा, बळीराम बळीराम.
बळीराम बघा मस्तपैकी चालतो.
हा
आणि मशागत पण जुनी पद्धत म्हणजे यांनीच होतं सगळं पहिलं,
हा, पहिलं काय होतं तेच होतं पहिलं.
बुडत गेलं चाललंय रे
हो, आम्ही दोन दोन महिने नांगरा आणि दुसाट्याला हरभरे ज्वारे पेरायला.
असं का? हम्म,
हा, आता कोणी बैलच झोपीना.
हम्म. <laughs> आता सगळे ट्रॅक्टर आण का ट्रॅक्टर धर.
हा, दोन तासात. अरे कालच्याला गो- याच्यात गोळेगावात आहे का पुढं एक ट्रॅक्टर रोट्याला पहाटे मोडायला, मागं नांगूर आणि परत त्याच्या मागं रोटा पेरायचा लगेच उभा.
हं, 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 हं. हा बरोबर आहे,
अरे म्हणलं याने का शेती परडायची.
बरोबर आहे. शेती आपण म्हणतो तर बा शेतात पिकत नाही पिकत नाही, म्हणजे आपलं पिकलेलं ते सगळं याच्यात जातंय बुवा टॅक.
हा, ते आपले सुदामा सासरा होते गोळेगावचे, त्यांचे तीन ट्रॅक्टर चालू होते का पुढं रोटा.
हा हा असं का? बघा.
ते म्हणलं मामा हे परडत आहे का?
हम्म, <laughs> हा हाय म्हणून करायचं आपलं आता ते बरोबर आहे, चालू आहे.
ते म्हणले काय करायचं, डिझेल घालूनच हाणायचं. हा, घरचे येतं घर.
चला हा ना, हे असं चालू आहे.
हा, घरची.
आपल्या मामाची आजची थोडीशी मुलाखत घेतली बुवा.
च्या हा च्या, च्या रे.
बघा जाई. आणि टायर किती वर्ष गेलं मामा तुम्ही?
सात वर्ष तयार केलं यांचे.
ते गंगा मैला केदारेश्वरला पण गंगा मैला सात वर्ष टायर केलेले ह्या बैलानेच केलेलं आहे बरं का.
गंगा मैया, गंगा मैया, केदारेश्वर नाही, फक्त गंगा. हा, अडीच पावणे तीन, हा अडीच पावणे तीन घरचे बैल आहे ते, घरच्याच गायचे.
हे बैल आज त्यांचे. हा हे बघा भारी मशागत होती, मस्त चाललंय बघा.
हे हे आपल्याला मरूस तर सांभाळायचे आहेत. च्या घरच्या गायचे.
हम्म, मरुस तर सांभाळायची बघा त्यांची, म्हणजे जिद्द कडे लावायची त्यांनी भरपूर त्या बैलावर म्हणजे हे केलेलं आहे, शेती वगैरे केलेली आहे आणि त्यांनी टायर वगैरे चाललेलं आहे.
हे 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 आयो वाटा बैल सतरा वर्ष सांभाळाय.
होंडा का असं का?
हा च्या
बघा असं आजचा आपला नांगराला चाललेला आहे यो
पहिला नांगराला चाललेला आहे ह्यो. हा हे वांडा वांडा हे गेले.
होंडा. हे बघा असं चालू आहे.
च्या
तर आजचं होतं आपल्या थेट शेतातून अपडेट, थेट बाळूमामासोबत. कसं वाटलं काय, आणि आपल्या चॅनलला फेसबुकला जास्त फॉलो करा आणि व्हिडिओ जास्त शेअर करा. तर धन्यवाद.
च्या.